आम्हा सर्वांचा मायेचा आधार जत अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन कैलासवासी संभाजी शंकरराव बामणे यांच्या आकस्मिक निधनाने आदर्श सहकारी गमावल्याने जत अर्बन बँकेच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो व समस्त बामणे कुटुंबावर आलेले हे संकट पेलण्याचे बळ देवो हीच प्रार्थना. शोकाकुल जत अर्बन कोऑपरेटिव्ह बँक जत, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी व ठेवीदार, जत. भावपूर्ण श्रद्धांजली. आम्हा सर्वांचा मायेचा आधार जत अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन कैलासवासी संभाजी शंकरराव बामणे यांच्या आकस्मिक निधनाने आम्हा सर्वांचा मायेचा आधार हिरावला गेला. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो हीच प्रार्थना. शोकाकुल Kaypure surgical and maternity hospital, Jat. Doctor Akshay Mu Kaypure, general surgeon and proctologist. Doctor Sau Shilpa A Kaypure, MSIU, स्त्रीरोग अँड प्रसूती तज्ज्ञ. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. कैलासवासी संभाजी बामणे व जत अर्बन बँक यांच्या 28 वर्षाचे जुळलेले नाते आकस्मिक निधनाने संपुष्टात. जत अर्बन बँकेच्या परिवारातील आदर्श व अभ्यासू सहकारी गमावल्याने जत अर्बन बँकेवर शोककळा. कैलासवासी संभाजी बामणे यांचा हा प्रवास नक्कीच गौरवशाली, डॉक्टर मनोहर मोदी यांचे प्रतिपादन. कैलासवासी संभाजी बामणे यांच्या आकस्मिक निधनाने समस्त जत तालुक्यावर शोककळा पसरली असून विविध क्षेत्रात अनेक पदांवर त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. कैलासवासी संभाजी बामणे व जत अर्बन बँकेचा 28 वर्षाचा प्रदीर्घ प्रवास आम्हा सर्वांना प्रेरणादायी असाच आहे, असे मत जत अर्बन बँकेचे ज्येष्ठ संचालक तथा माजी चेअरमन डॉक्टर मनोहर मोदी यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केले. कैलासवासी संभाजी बामणे यांचे जतची अर्थवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या जतच्या अर्बन बँकेवर त्यांचे विशेष असे प्रेम होते. 28 वर्ष कैलासवासी संभाजी बामणे हे या बँकेत संचालक म्हणून कार्यरत होते. 2 वर्षापूर्वी चेअरमन म्हणून त्यांची निवड झाली. या काळात बँक व सभासदांच्या हिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले. प्रतिष्ठित म्हणून ओळख असणारे व सदैव व्यस्त अशा दिनचर्येतून बँक व सभासदांकरिता अनेक तासांचा बहुमूल्य असा वेळ नेहमीच ते बँकेकरिता खर्च करत होते. मनमिळावू व योग्य मार्गदर्शनात्मक गुणांमुळे कैलासवासी बामणे यांनी अनेक सभासद, संचालक, कर्मचारी, ठेवीदार यांच्याशी यांची नाळ घट्ट जोडली गेली. या कारणाने ते सर्वांनाच आपलेसे वाटू लागले. पण अचानक काळाने घाला घालून या आदर्श व्यक्तिमत्वाच्या प्रवासाला पूर्णविराम दिला.
त्यांच्या निधनाने जत अर्बन बँकेच्या परिवारातील एक महत्त्वाचा सदस्य गमावल्याचे भासवत असल्याचे मत जत अर्बन बँकेचे सर्व संचालक, सभासद, कर्मचारी व ठेवीदार यांच्याकडून व्यक्त होत आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो, या बामणे कुटुंबावर आलेले हे मोठे संकट पेलण्याचे सामर्थ्य देवो अशी प्रार्थना जत अर्बन बँकेच्या वतीने व्यवस्थापक श्री जगदीश हिरेमठ यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली. पाहुयात ते काय म्हणाले.
नमस्कार, मी राजेंद्र चंद्रशेखर पट्टणशेट्टी, व्हाईस चेअरमन, जत अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा. आमच्या बँकेचे विद्यमान चेअरमन संभाजी शंकर बामणे 4/7/2025 रोजी पहाटे दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या जाण्याने आमच्या बँकेत पोकळी निर्माण झालेली आहे. न भरून येणार नुकसान झालेलं आहे.
अच्छा, मला सांगा, आपण व्हाईस चेअरमन म्हणून या ठिकाणी त्यांच्या खांद्याला खांदा लावून विद्यमान चेअरमन कैलासवासी संभाजी अण्णा बामणे यांच्यासोबत 2 वर्ष अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या स्वभाव गुणाविषयी किंवा त्यांच्या असणाऱ्या कामाविषयी थोडक्यामध्ये आम्हाला लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून माहिती मिळू शकेल का?
ते गेली 28 वर्षे आमचं जत अर्बन बँकेचे संचालक होते. आता विद्यमान चेअरमन झाल्यामुळे अगदी धडाडीने काम करत होते आणि बँक आमच्या प्रगतीपथावर नेत होते.
अच्छा, म्हणजे सगळ्यांबरोबर त्यांचे सलोख्याचे संबंध.
सलोख्याचे संबंध होते. कर्मचारी म्हणा, संचालक मंडळ म्हणा, इतर आपले सभासद म्हणा, यांच्याबरोबर सलोख्याचे संबंध होते. त्यांच्या जाण्यानं आमच्यात पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांना ईश्वर शांती देवो. आत्म्यास शांती मिळो.
ओके.
दिनांक 4/7/2025 रोजी आमच्या बँकेचे चेअरमन श्री संभाजी शंकरराव बामणे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने काल सकाळी दुःखद निधन झाले. ते एक मनमिळाऊ व सर्वांना सोबत घेऊन काम करणारी व्यक्ती असं म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं. त्यांनी प्रत्येक वेळी गोरगरिबांना मदत करण्याची वृत्ती त्यांची व समाजामध्ये सामाजिक कार्य म्हणा, इतर गोष्टीमध्ये त्यांनी पुढाकार घेऊन त्यांची काम करण्याची वृत्ती ही वाखणण्याजोगी होती. त्यांनी गेली 28 वर्षापासून बँकेच्या, जत अर्बन बँकेच्या जडणघडणीमध्ये त्यांनी असं संचालक म्हणून मोलाचं योगदान दिलेलं आहे. सध्या ते गेली 2 वर्षापासून बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी उत्तम प्रकारे बँकेचा कारभार पाहत आले होते. ते एक धडाडीचे, म्हणजे बँकेच्या कामासाठी अगदी उत्तम प्रकारे नियोजन करून म्हणजे बँकेच्या निर्णय क्षमता, बँक चालवण्यासाठी जी निर्णय क्षमता लागते ते निर्णय घेण्याची जी त्यांची एक क्षमता होती, त्याप्रमाणे त्यांनी काम करत होते. त्यांच्या आकस्मिक जाण्याने आमच्या बँकेवर, आमच्या बँकेचा एक आधारस्तंभ निखळला आहे असे आमचे मत आहे. मी सर्व बँकेच्या वतीने, तर बँकेचे संचालक, कर्मचारी, अल्पबचत प्रतिनिधी व बँकेचे ठेवीदार, सभासद यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या निधनाने जे त्यांच्या कुटुंबावर, बामणे कुटुंबावर जे संकट आज निर्माण झाले आहे, ते संकट पेलण्याची त्यांना ईश्वर शक्ती देवो व श्री बामणे यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
निश्चितच आपण जत अर्बन बँकेचे व्यवस्थापक म्हणून लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं, सर्व समस्त बँकेच्या, जत अर्बन बँकेच्या वतीनं आपण आपलं जे शोक होता तो अतिशय सुंदरपणे व्यक्त केला. व्यवस्थापक साहेब म्हणून आपण गेले अनेक वर्ष आपण त्यांचा कार्यभार बघत होता. मला एक सांगा, अत्यंत मनमिळावू असे हे व्यक्तिमत्व होतं. सर्वच ठिकाणी नावलौकिक असणारे हे बामणे, संभाजी अण्णा बामणे अतिशय मायाळू, दयाळू, अगदी रुबाबदार असं शरीरयष्टी असली तरी मायाळू हे तितकेच होते. आपल्या कारभारामध्ये तुम्हाला म्हणजे आता ती उणीव कशी भासती? त्यांचं रोजचं येणं जाणं, बसणं, हसत खेळणं त्यांचं आणि अतिशय प्रत्येक कामामध्ये अतिशय हसत खेळत प्रत्येकाला घेऊन जाणारं असं व्यक्तिमत्व आपल्यातनं हिरावून गेल्यामुळं साधारण थोडक्यामध्ये सर्वांची व्यथा काय आहे, सर्व संचालकांची आज काय जी व्यथा आहे ती थोडक्यामध्ये आम्हाला आपण सांगावी आमच्या माध्यमातून.
ते गेले 28 वर्षापासून ते या बँकेच्यामध्ये संचालक असल्यामुळे त्यांचं बँकेवर पूर्ण, म्हणजे बँकेच्या कामकाजावर म्हणा, या सगळ्या गोष्टीवर त्यांचं पूर्ण लक्ष होते. आणि गेले 2 वर्षापासून ते चेअरमन झाल्यानंतर त्यांनी रोज इथे बँकेत येऊन त्यांचा अमूल्याचा वेळ देऊन त्यांनी रोज कमीत कमी 2-3 तास हे बँकेसाठी आपल्या अमूल्याचा वेळ देत होते. त्यामध्ये त्यांनी येऊन बँकेचं कामकाज व्यवस्थित चाललंय का नाही, बँकेमध्ये काय अडचणी आहेत, कामकाज करताना काय अडचणी आहेत, सभासदांच्या काय समस्या आहेत, ठेवीदारांच्या काय समस्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांचं वेळोवेळी त्याचा आढावा घेत होते. त्याप्रमाणे काय समस्या असेल तर, काय हे असेल तर तत्काळ ते निवारण करण्याची म्हणजे त्यांची पद्धत होती, ती एक वाखणण्याजोगी होती.
मला एक सांगा साहेब, मला असं म्हणायचं आहे की हे व्यक्तिमत्व रोज तुमच्या बँकेमध्ये काही एक तासभर, 2 तास आपला मौल्यवान वेळ वाया घालवत होते, वाया घालवत होते, सत्कारणी लावत होतो सर्वसामान्यांकरिता. त्यांचा हसत खेळत असणारा स्वभाव आता तो अचानक निघून गेल्यानं तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे वाटतं म्हणण्यापेक्षा हे पोकळी कशी निर्माण झालेली आहे? आता म्हणजे काय भावना तुमच्यातनं व्यक्त होतात?
त्यांच्या आकस्मिक असं जाण्याने बँकेच्या एकंदरीत या प्रगतीमध्ये व बँकेच्या ह्याच्यामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे असं आम्हाला वाटतंय.
अच्छा.
त्यांच्यासारखा असं म्हणजे त्यांच्यासारखं काम करणं, धडाडीने काम करणारा, धाडसी निर्णय घेणारा संचालक म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं. निश्चितच त्यांच्या आकस्मिक जाण्याने आम्हाला असा मोठा धक्काच बसलेला आहे व आम्हाला म्हणजे हे बँकेत न भरून येणारी अशी पोकळी निर्माण झालेली आहे.
अच्छा.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.